नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नाही म्हणणारे असे केतनभाई, हा नाही न म्हणणारे.
नाही न म्हणणार आहे, नाही न म्हणणार आहे.
आणि तसं पाहायला गेलं तर सोलापूर विकास मंचचे जेवढे काही सदस्य आहेत आणि कोर मेंबर्स आणि वर्किंग कमिटीचे जेवढे मेंबर्स आहेत त्यांनी त्याच्या घरातनं आणि स्वतःच्या खिशातनं कमीत कमी पंचवीस हजार ते एक लाख रुपयापर्यंतची स्वतः खिशातनं स्वतःने हे केलेलं आहे. उत्स्फूर्तपणे जेवढे काही झेरॉक्स असतील, इकडं जाण्याचा खर्च असेल, काही असेल, सगळं सेल्फ फंडेड. ही पृथ्वी तलावरची माझ्या मते तरी मला आठवणारी एक मात्रच अशी ही संस्था आहे. तर आत्ताच की सोलापूर विकास मंचच्या स्थापनेमागचं काय जे काय उद्देश आहे, हेतू आहे आणि सोलापूर विकास मंचने गेल्या चार वर्षामध्ये जी काय दैदिप्यमान अशी कामगिरी केलेली आहे, जी एका थरारक चित्रपटाला देखील लाजवेल अशी जी आमची कामगिरी होती ती खरंच वाखाणण्याजोगे आहे. तुमच्या सगळ्या आम्हाला बळ आहे तुमच्या सगळ्याचं. आता आपल्या इथं सगळे सनदी आधी सनदी लेखापाल देखील बसलेले आहेत. जर ह्याचं मॉनिटरायझेशनमध्ये जर ह्या सगळ्या कामांचा जर हिशोब करायचा गेला तर काही हजार कोटी रुपयांमध्ये आम्ही हे काम सगळ्या सोलापूरकरांना केलेलं आहे. आमदार, खासदार आणि मंत्रींना देखील हे काही गोष्टी जे शक्य नव्हत्या त्या देखील तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आम्ही हे सगळ्या गोष्टी शक्य करू. तर हे काही टाळ्या आपण स्वतः देखील स्वतःसाठी वाजवूया. तर गेल्या चार वर्षामध्ये मी काय साहेबांनी की अशक्य ही शक्य करणारा मंच म्हणजे सोलापूर विकास मंच. मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो किंवा कधी कधी आम्हालाच दडपण येतं की सोलापूरला अप्रिय असणारे जेवढे काही विषय आहेत, म्हणजे सांगायचं गेलं तर मावा, मटका आणि मिरवणूक याच्याने त्रासलेलं आपलं सोलापूर आहे. मावा, मटका, मिरवणूक हे आता हे जो वाक्य आहे हे वाक्य आता प्रत्येक आमदाराच्या तोंड मुखी आहे. हे वाक्य प्रत्येकाला वाटतं की सोलापूरची मिरवणूक ही थांबली पाहिजे, पण इनिशिएटिव्ह कोणी, पोलीस आयुक्तांकडे चला म्हणलं तर चार लोक येणार नाहीत. का? कारण की आमच्या व्यवसायावरती परिणाम होईल किंवा आमच्यावरती हल्ला होईल किंवा काही हा इव्हन डॉक्टर संघटना देखील पोलीस आयुक्तांकडे हे सदर प्रकरण घ्यायला जात नाही.
डॉक्टर लोक येत नाही.
पण तरी देखील हा अप्रिय विषय सोलापूर विकास मंचने हिरेरीने मांडला. मला सांगायला खरंच आनंद होतो की सोलापूरची ज्या वेळेला आम्ही हा विषय मांडला त्यावेळेसपासनं सगळ्या जेवढे काही डीजे डॉल्बी धारक आहेत त्यांच्यावरती कारवाया चालू झाल्या, गुन्हे दाखल करायला चालू झाले, काहींचे डॉल्बी जप्त करण्यात आले आणि त्यांचे गुन्हे सात आठ वर्ष झालं अजून कंटिन्यू चालूच आहे. तर जेवढे काही अप्रिय विषय आहेत ते केवळ आणि केवळ सोलापूर विकास मंचने हाती घेतलेले आहेत. ते कशाला घेतलेले आहेत तर केवळ आणि केवळ तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळे घेतलेले आहेत. आज आपण सगळे जेवढे उपस्थित आहोत ते वेगवेगळ्या संस्था, संघटना आणि वेगवेगळ्या असोसिएशन वरती आपण असोसिएट आहोत. या सगळ्यांनी आपण उत्स्फूर्तपणे आलेलो आहोत. आपण कुठल्या एका पक्षाशी कार्यकर्ते नाही आहेत जे एकदम मोठ्या मॉबमध्ये आपण आलेलो आहे, तुम्हाला पैसे देऊन आणलेले आहे, असं बिलकुल नाही. आपल्याला सोलापूरविषयी एक ममत्व भाव आहे, प्रेम आहे. येणाऱ्या काळाचं जे सोलापूर आहे ते सुजलाम सुफलाम आणि अतिशय उत्कृष्ट असलं पाहिजे, ह्या एका उदांत दृष्टिकोनातून आपण इथं सगळेजण उपस्थित आहोत. मी केतनभाईंना पुनश्च एकदा विनंती करतो की त्यांनी आपल्याला आव्हान करावे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.